मध्य प्रदेशमध्ये मुलांच्या मृत्यूसाठी कोल्ड्रिफ कफ सिरपमधील Diethylene Glycol हा विषारी घटक कारणीभूत असल्याचं समोर आलंय. तुम्हाला माहिती आहे, मुलांच्या कफ सिरपमध्ये डायइथिलाइन ग्लायकॉलचं प्रमाण 48.6% होतं. जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHOच्या माहितीनुसार डायइथिलाइन ग्लायकॉलचं प्रमाण किंवा ॲक्सेप्टेबल लिमिट ही 0.10% जास्त असू नये. म्हणजेच मुलांच्या औषधामध्ये हजारो पटीने जास्त हा विषारी घटक मिसळण्यात आला होता. Diethylene Glycol आहे तरी काय, यामुळे काय होतं, या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. Diethylene Glycol हा एक इंडस्ट्रियल सॉल्व्हंट आहे आणि पेंट, ब्रेक फ्लुइड्स, प्लास्टिकमध्ये वापरला जातो. हा माणसांसाठी अत्यंत घातक आहे, ज्यामुळे मृत्यू होण्याची शक्यता असते. जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार लहान मुलांसाठी हा पदार्थ अजिबात सुरक्षित नाही. यामुळे इजा किंवा मृत्यू होण्याची शक्यता असते. डायइथिलाइन ग्लायकॉलमुळे पोटदुखी, उलट्या होणं, डायरिया, लघवी करण्यास अडथळा, डोकेदुखी आणि किडनीला इजा होण्याची देखील दाट शक्यता असते. डायइथिलाइन ग्लायकॉलला स्वतःचा रंग किंवा वास नसतो. सायन्स डायरेक्टमध्ये छापलेल्या माहितीनुसार Diethylene Glycol पोटात गेल्यानंतर 30 ते 120 मिनिटांनी याचा थेट परिणाम दिसून येण्यास सुरुवात होते. तर 24 ते 48 तासात याचा किडनीवर परिणाम दिसून येतो आणि किडनी फेल होण्याची देखील शक्यता असते. Diethylene Glycol आणि इथिलाइन ग्लायकॉलमुळे शरीरातील अवयव निकामी होतात, ज्याला आपण मल्टी ऑर्गन फेलियर असं म्हणतो. विशेषतः मूत्रपिंड किंवा किडनी निकामी होणं आणि न्यूरोलॉजिकल आजारही यामुळे होण्याची शक्यता असते. WHOने Diethylene Glycol असलेल्या कफ सिरपच्या वापराबाबत ग्लोबल अलर्ट जारी केला होता आणि सर्व देशांना याबाबत कडक नियमावली तयार करून याकडे लक्ष देण्याची सूचना केली होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर तब्येत पाणी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण तब्येत पाणी यूट्यूब चॅनलवरती रिसर्च बेस्ड व्हिडिओज आणि विविध संशोधकांनी केलेले रिसर्च आणि त्यांच्यामध्ये काय आढळून आलं यांची माहिती मी सोप्या शब्दात तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.